मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan news fourteen. Satpur Ambad link road लगतच्या इलेक्ट्रिक बाईक उत्पादन करणाऱ्या कंपनीत भीषण आग. आगीमध्ये कंपनीतील सर्व गाड्या आणि किमती माल जळून खाक. सातपूर अंबड लिंक रोड लगत वनाधिपती कैलासवासी विनायकदादा पाटील हे पूर्वी राहत असलेल्या कदंबवन या वसाहतीच्या पुढे इलेक्ट्रिकल टू व्हीलर तयार करणारा कारखाना आहे. एका तरुण उद्योजकाने अत्यंत परिश्रमाने इलेक्ट्रिकल वाहने बनवण्याचा हा स्टार्टअप सुरू केला. आज दुपारी कंपनीजवळ उभ्या असलेल्या पेट्रोल बाईकने पेट घेतला. ही आग पसरत या कारखान्यापर्यंत पोहोचली आणि काही क्षणातच, अर्थात अवघ्या दहा बारा मिनिटांमध्येच आगीने रौद्ररूप धारण केले. अवघ्या अर्ध्या तासात कंपनीतील इलेक्ट्रिक बाईक्स आणि कंपनीतील सुटे भाग आगीच्या भक्ष्यस्थानी पडले.
या साईडने गाड्या
ही आग एवढी मोठी आहे की धुराचे लोट संपूर्ण सातपूर भागात आकाशात दिसत आहेत. नाशिक महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाचे पथक आग विझवण्यासाठी परिश्रम घेत आहेत.
केलं ना सर, कॉक बंद करा.
ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न चालू आहेत, मात्र आग धुमसतच आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan news fourteen, Satpur, Nashik.